यात्रा, जत्रा आणि उत्सव ही मराठी मनाची आणि मराठी संस्कृतीची महत्त्वाची चाकं होत. आपल्या राज्यामध्ये बहुतेक सगळ्या गावामध्ये एखादं ग्रामदैवत आणि त्याची यात्रा किंवा जत्रा ही प्रसिद्ध असते. आज आपण असाच वाळवे तालुक्यातल्या कामेरी या राष्ट्रीय महामार्गालगतच्या गावामध्ये जी बगाडाची प्रथा आहे, या प्रथेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कामेरी हे जे गाव आहे हे पुणे कोल्हापूर मार्गावरती राष्ट्रीय महामार्गालगत हे गाव आहे. स्वातंत्र्य चळवळीचा मोठा वारसा, अनेक साहित्यिक, अनेक चित्रपट कलावंत, अनेक तमाशा कलावंत, त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये अनेक आधुनिक प्रयोग करणारं गाव म्हणून वाळवे तालुक्यातल्या समृद्धीची परंपरा सांगणारं कामेरी हे प्रगतीपथावरती असणारं एक महत्त्वाचं गाव आहे. तर आज आपण या कामेरी गावातल्या यात्रेनिमित्त चालणाऱ्या एका अनोख्या प्रथेची माहिती घेणार आहोत. या गावामध्ये जे मंदिर आहे भैरवनाथाचं, ह्या भैरवनाथाचं मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराला 12व्या शतकामध्ये हे मंदिर बांधलं असावं. बेलदार समाजानं हे मंदिर उभं केलं. सुरुवातीला आत्ता जो पुणे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गाच्या पश्चिमेला हे मंदिर होतं आणि नंतर पुन्हा सध्या असलेल्या बाबुळबनाच्या जागेमध्ये बेलदार समाजातील एका व्यक्तीला दृष्टांत मिळाल्यानंतर हे मंदिर बांधण्यात आलं असं म्हटलं जातं. आता या भैरवनाथ मंदिराचा जो मान आहे तो सोनारीच्या बेलदार समाजातल्या पवार समाजाला हा मान आहे आणि या पवार समाजाचं या मंदिराकडे सातत्यानं लक्ष आहे. म्हणजे 1992 साली स्थानिक ग्रामस्थांनी काढलेली लोकवर्गणी आणि ह्या पवार समाजानं एकत्र मिळून या ठिकाणी भैरवनाथाची नवी एक मूर्ती बसवलेली आहे. तर इथलं विश्वस्त हा गुरव समाजाकडे त्याचा मान आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये फरशीकरण केलेले आहे, आकर्षक अशा प्रकारची एक मूर्ती बसवलेली आहे आणि विश्वस्त गुरवांना या ठिकाणी जमीन देखील इमान आहे. तर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ह्या भैरवनाथ कामेरीची भैरवनाथ यात्रा जी आहे ती प्रत्येक यात्रा काही विशिष्ट वैशिष्ट्यासाठी प्रसिद्ध असते. तसं कामेरीची भैरवनाथाची यात्रा ही बगाडासाठी प्रसिद्ध आहे. आता बगाड म्हणजे काय, तर बगाड म्हणजे एक प्रकारचा लाकडी गाडा.
पूर्वी या बगाडाला दगडी चाकं होती आणि 50 फूट उंचीचं शीड होतं आणि 5 ते 7 बैलजोड्या या बगाडाला झुंपल्या जायच्या आणि भैरवनाथाच्या नावानं चांगभलं अशा घोषणा देत या ठिकाणी भाविक गर्दी करायची. आज या हजारो भाविकांची गर्दी हे इथल्या बगाडाचं वैशिष्ट्य आहे. पण काळ बदलत गेला तसं चाकांच्यामध्ये बदल झाला. पूर्वीच्या दगडी चाकाऐवजी सध्या लाकडी चाकांचा वापर होतो. म्हणजे ही नवीन लाकडी चाकं खर्च करण्यासाठी, तयार करण्यासाठी सुतार मंडळीने जवळजवळ 64,000 रुपये खर्च करून ही नवीन लाकडं तयार करण्यासाठी या परिसरातले सुतार 2 महिने राबत होते. आता सध्याचं हे जे बगाड आहे, म्हणजे ह्या यात्रेचं मुख्य आकर्षण स्थळ जे आहे, ह्याची उंची सध्या 35 फूट आहे आणि ह्याला जे शीड आहे या शिडावरती नवसाच्या नारळाची तोरणं बांधली जातात आणि आज ही 5 ते 8 बैलजोड्या या ठिकाणी ह्या बगाडाच्या फेऱ्या करतात. आता ह्या फेऱ्या म्हणजे भैरवनाथ मंदिर आणि गावातलं हनुमान मंदिर या मार्गावरती या दिवसभरामध्ये 7-8 अशा प्रकारच्या फेऱ्या होतात. गावातल्या सर्व जाती जमातीच्या लोकांना मानकरी म्हणून ह्या बगाडामध्ये मान आहे. म्हणजे भरुगडे, करवडे, शेळके, डंके, पोलीस पाटील यांच्या भावकीतले लोक जवळजवळ 12व्या 13व्या शतकापासून ही बगाडाची प्रथा जपत आहेत आणि रोज 7 ते 15पर्यंतच्या फेऱ्या होतात. आता या ठिकाणी केवळ भैरवनाथाची पालखी असते असं नाही, तर बिरोबा, त्याचबरोबर बारपटे गल्लीतली पालखी, श्रीची पालखी, ह्या सगळ्या पालख्या आणि भैरवनाथाची पालखी यांची हनुमान मंदिरासमोर भेट होते आणि हनुमान मंदिरासमोर भेट होते तेव्हा भाविक गुलालाची उधळण करतात, फटाक्याची आतषबाजी करतात. आता अलीकडच्या काळामध्ये ह्या बगाडाची उंची आणि गावातलं विद्युतीकरण यात्रेच्या कालावधीमध्ये सुरळीत राहावं म्हणून ह्या बगाडाच्या मार्गावरती भारनियमन केलं जातं. धनगरी डोल, हलगी, लेझीम अशा प्रकारची सगळी पारंपरिक वाद्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे ह्या बगाडासमोर होत राहतात. आता ह्या बगाडाचा जो हेतू आहे प्रामुख्यानं तो म्हणजे ही जे ग्रामदैवत आहेत ह्या ग्रामदैवतांच्या माध्यमातून बगाड पूजन केल्यानंतर, वर्षातून हे बगाड पूजन केल्यानंतर गावामध्ये सुबत्ता राहावी, शांतता असावी, सुव्यवस्था असावी, सुरक्षितता मिळावी, हा ह्या बगाडाच्या फेऱ्या गावामध्ये घालण्याचा हेतू आहे. म्हणजे कामेरीचं हे बगाड पाहण्यासाठी सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील हजारो भाविक या बगाड परिक्रमा मार्गावरती दोन्ही बाजूनं घोषणा देत उभे असतात. आता हे जे देवस्थान आहे, भैरवनाथाचं मंदिर आहे, बगाडाची ही जी परंपरा आहे, ही बगाडाची परंपरा आणि भैरवनाथाचं मंदिर याचा एकत्रित आशय मांडणारी ह्या मंदिराचे विश्वस्त कवी अशोक निळकंठ म्हणून आहेत. आपल्या एका कवितेमध्ये अशोक निळकंठ यांनी या यात्रेची महती, या यात्रेचं महत्त्व, या यात्रेमुळे भाविकांना होणारे लाभ याविषयी मांडणी करताना आपल्या कवितेमध्ये अशोक निळकंठ यांनी असं म्हटलेलं आहे, वैशाख शुद्ध नवमीला नाथांची नगरी सजते, गुलाल उधळीत बगाड गाडा आशीर्वाद देई भक्तांना, बंधुत्वाची देती शिकवण भैरवनाथाची ही नगरी, सुख समृद्धी आणि ऐश्वर्याची जणू पेरणी होते इथे, भैरोबा बिरोबा भाऊ भाऊ रक्षण करते या नगरीचे, कृपाप्रसादे त्यांच्या अवघी दुमदुमते ही नगरी, बगाडगाडा देई भक्ता नवी प्रेरणा नवी ऊर्जा, अशीच राहो कृपा निरंतर, हेच मागणे हेच मागणे आता. म्हणजे अशोक निळकंठांच्या या कवितेमध्ये गावातली भैरोबा बिरोबा हनुमान ही जी ग्रामदैवत आहेत, या ग्रामदैवतांच्या आशीर्वादानं गावाची सुख समृद्धी टिकून राहावी अशा प्रकारची आशा परंपरेनं 12व्या शतकापासून जोपासणाऱ्या कामेरी गावाचं बगाड हे एक वेगळं असं सांस्कृतिक संचित, महत्त्वाची उपलब्धी आणि भाविकांचं आकर्षण ठरलेलं आहे.